दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक बाप आपल्या मुलाला सांगत असतो की एक सिक्रेट आहे माझ्याकडे, ते सिक्रेट तू बारा वर्षाचा झाल्यावर मी तुला सांगेन, तुला एवढ्यात मी सांगणार नाही. हे सर्व कामाच्या बाबतीत आहे. आणि हळूहळू मुलगा बारा वर्षाचा होतो आणि बारा वर्षाचा झाल्यानंतर बाप त्याला जवळ बोलवतो <clears throat> आणि त्याला सांगतो की आज मी तुला एक सिक्रेट सांगणार आहे की गाय दूध देत नाही. आणि पोराला खूप आश्चर्य वाटतं. तो बोलतो, बाबा गाय दूध देते. बाप बोलतो की गाय दूध देत नाही, आपल्याला ते काढावं लागतं. आपल्याला सकाळी चार वाजता उठावं लागतं, गोठ्यात जावं लागतं, गोठा साफ करावा लागतो, त्यानंतर गा गाईला धुवावं लागतं, त्यानंतर एक लहान स्टूल घ्यायचा, त्यानंतर दोन भांडी घ्यायची, ती धुवून घ्यायची, त्या स्टुलावर बसायचं आणि त्यानंतर आपण दूध काढायचं. आपण दूध काढल्यानंतर गाय दूध देते. आणि हे जे सिक्रेट आहे हे सिक्रेट तुझ्या मनामध्ये ठसव आणि जेव्हा तुझी लहान भावंड बारा वर्षाच्या वर पुढे होतील त्यावेळेस तू ही गोष्ट त्यांना सांग. कुठलीही गोष्ट लगेच येत नाही, दूधसुद्धा ॲटोमॅटिक येत नाही, ते काढावं लागतं. आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट फुकट येत नाही. ही गोष्ट तुझ्या मनामध्ये आता राहू दे, कारण जीवन हे असंच आहे. <clears throat> लगेच मनामध्ये धरलं की ते मिळेल असं नाही, मागितलं म्हणजे मिळेल असं नाही. पवित्र शास्त्रामध्ये सांगितलं मागा म्हणजे मिळेल, पण त्यासाठीही आपल्याला जाऊन तिथं मागावं लागतं. लगेच मिळणार नाही या जीवनामध्ये कुठलीही गोष्ट, त्यासाठी कष्ट करावे लागत आहेत. बघा, सुख जे हे आहे हे कष्ट केल्यावरच मिळतं. मेहनत केली नाही तर तुझ्या जीवनामध्ये निराशा येईल. तू आता मोठा हळूहळू होत आहेस, हळूहळू माझी जबाबदारी तुला घ्यावी लागणार आहे. त्यावेळेस हे तुझ्या लक्षात ठेव. बघा, आपल्या जीवनामध्ये आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की देवाकडे नुसतं मागत बसू नका, परंतु त्यासाठी प्रयत्न करा. देव देणार आहे, देव देईल, परंतु त्यासाठी आपण सुद्धा मेहनत केली पाहिजे. बघा, ज्यावेळेस मोशे इस्रायल लोकांना घेऊन गेला, मागे सैन्य आणि समोर तांबडा समुद्र. त्यांनी परमेश्वराला विनंती केली. परमेश्वराने त्यांना सगळ्यांना हवेत उडवून समुद्र पार करवला नाही. परमेश्वराने तो दुभागला, त्यामधून रस्ता केला आणि इस्रायल लोकांना त्यामधून चालावं लागलं, त्यांना चालत जावं लागलं. बघा, येशू ख्रिस्ताने अडोतीस वर्षाच्या दुखणेकऱ्याला बरं केलं. प्रथम त्याला बरं केल्यावर प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणाला? आपली बाज उचलून चालू लाग, आपलं जे सामान आहे ते घे, तू स्वतः घे आणि तू पुढे चालू लाग. पाच भाकरी आणि दोन माशाचं उदाहरण आपण बघतो. प्रभू येशू ख्रिस्ताला जर सर्व काही शक्य होतं, त्यांनी स्वर्गातूनच डायरेक्ट अन्न मागवलं असतं आणि त्या पाच हजार लोकांना दिलं असतं. परंतु प्रभू येशू ख्रिस्तांनी त्या शिष्यांना सांगितलं, तुम्ही शोधा, ह्या लोकांमध्ये जा, प्रयत्न करा, बघा कोणाकडे काय मिळतं का. आणि ज्यावेळेस पाच भाकरी आणि दोन मासे त्या लहान मुलाकडून आणले, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्यावर आशीर्वाद ठेवला आणि पाच हजार लोक जेवले. प्रयत्न करा, आपल्याकडून करा, देव आपल्याला मदत करणारच आहे. अगोदर प्रयत्न करा आणि मग देव त्याच्यावर आशीर्वाद देईल. एक गोष्ट लक्षात ठेवा की गाय दूध देत नाही, ते आपल्याला काढावं लागतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र ह्याचा दहावा अध्याय पाचवं वचन, Proverbs chapter ten and verse five. उन्हाळ्यात जमवाजमव करीतो तो मुलगा शहाणा होय. जो मुलगा हंगामाच्या वेळी झोपेत गुंग असतो त्याचे हे वागणे लज्जास्पद होय. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.